आपण पाहतात Adarsh Bharat 24 News. Lokmat समूहाकडून देण्यात येणारा लोकमत सरपंच अवॉर्ड सोहळा हा शनिवार 3 मे 2025 रोजी अर्जुनी सेलिब्रेशन हॉल, खमला, नागपूर येथे पार पडला. ग्रामपंचायतींनी जलव्यवस्थापन, शैक्षणिक सुविधा, स्वच्छता, आरोग्य, पर्यावरण आदी विविध क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या तसेच गावासाठी महत्त्वपूर्ण योगदान देणाऱ्या सरपंचांना लोकमतकडून सरपंच अवॉर्ड दिला जातो. या पुरस्काराकरिता सावनेर तालुक्यातील रोहणा येथील सरपंच चंद्रशेखर लांडे यांची लोकमत सरपंच अवॉर्डकरिता निवड करण्यात आली असून वित्त व नियोजन राज्यमंत्री ॲडव्होकेट आशिष जयस्वाल यांच्या हस्ते रोहणा सरपंच चंद्रशेखर लांडे यांना लोकमतच्या सरपंच अवॉर्ड पुरस्कार प्रदान करण्यात आला. याप्रसंगी खासदार श्यामकुमार बर्वे, आमदार चरणसिंग ठाकूर, आमदार संजय मेश्राम, नागपूर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विनायक महामुनी, लोकमतचे संपादक श्रीमंत माने आदींची प्रामुख्याने उपस्थिती होती. लोकमत सरपंच अवॉर्डने मानकरी ठरल्याबद्दल रोहणा सरपंच चंद्रशेखर लांडे यांचे सरपंच परिषदेचे नागपूर जिल्हाध्यक्ष किशोर गणवीर, सावनेर तालुका अध्यक्ष प्रवीण झाडे, बोरुजवाडा सरपंच अनिश रोकडे, महासचिव सरपंच बिचवा हरीश चौधरी, उपसरपंच कोथुर्णा आदी सरपंच संघटनेचे पदाधिकारी व सरपंचांनी अभिनंदन केले. Adarsh Bharat 24 न्यूजकरिता किशोर गणवीर, सावनेर, नागपूर.
ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी पाहत राहा Adarsh Bharat 24 News चॅनलला. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.